राधानगरी तालुक्यात निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर प्रशासनानं नियमांची कडक अंमलबजावणी सुरू केली आहे. आचारसंहिता पथकाकडून धडक कारवाई करण्यात येते. तालुक्यातील चाळीस गावांमध्ये विनापरवाना लावलेले पक्षांचे झेंडे आचारसंहिता पथकानं हटवले. ही मोहीम सुरू राहणार असल्याचं सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिता देशमुख यांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यात आचारसंहिता पथकानं धडक कारवाई सुरू केली आहे. विनापरवाना लावलेले विविध पक्षांचे सर्व झेंडे काढून घेतलेत. तारळे, कसबा वाळवे, सरवडे तसंच परिसरातील प्रमुख रस्ते, चौक आणि सार्वजनिक ठिकाणी लावलेले विविध पक्षांचे झेंडे, प्रचार साहित्य हटवल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली. सार्वजनिक ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाचा प्रचार दिसू नये यासाठी प्रशासन सतर्क झालं असून पथक नियमित पाहणी करत आहे. आचारसंहिता पथकानं केवळ झेंडे, फलक हटवण्यावर न थांबता अन्य प्रकारच्या प्रचारावरही विशेष लक्ष देण्याची गरज आहे. प्रशासनानं सर्व प्रकारच्या प्रचार हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवावं अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत.